गेम अशी होऊ शकते पुढच्या काही महिन्यांमध्ये की घड्याळ आम्हाला मिळू शकतं आणि धनुष्यबाण हे उद्धव ठाकरे साहेबांना मिळू शकतं आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांकडे एकच पर्याय राहू शकतो, पार्टी भाजपमध्ये मर्ज करायची. असे गेम होऊ शकतो. नाहीतर कदाचित मग असंही होईल की परत एकदा या म्हणजे दादांचे 30 40 42 काहीतरी आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचे 50-55 आमदार आहेत, 57 आमदार, तिथं रिइलेक्शन होऊ शकतं.
57 आमदार, अच्छा.
आणि आता तुम्ही जर बघितलं असेल की अजितदादांचा जिथं उमेदवार म्हणजे आमदार आहे, जसं की भोर इथं मांडेकर नावाचे जे आहेत ते आमदार अजितदादांचे आहेत. आता तिथं काँग्रेसमधून थोपटे जे आहेत कुठे गेलेत?
ते तिकडे गेले, भाजपमध्ये.
भाजपमध्ये. आता शिवतरे पुरंदर, तिथं कोण?
पुरंदर, जगताप गेले.
जगताप गेले. म्हणजे भाजपने तयारी ठेवली आहे. मग कदाचित रिइलेक्शन सुद्धा होऊ शकतं. कुठे? या 100 ठिकाणी. आणि भाजपकडे किती आमदार आहेत आता? 132. त्यांना किती पाहिजे अजून आमदार निघाले 12 काय असेल, म्हणजे त्यांना फक्त काय पाहिजे, 144चा नंबर पार करायचा आहे आणि तो झाला तर सगळंच त्यांचा त्रास तिथं संपतोय.
16 पण नाही, 12 आमदार. 12, 13.
आतून खेळी करतायत. अजितदादांच्या पक्षाला आताच खिंडार पाडायला त्यांनी सुरुवात केली. शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना आता इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात. शिंदे साहेबांच्या घरात नोटीस आलेली आहे इन्कम टॅक्सची. मग हे जे नेते आज आहेत ज्यांना घाई झाली पैसे खायची, त्याचं मुख्य कारण हेच आहे की किती दिवस आम्ही राहू सत्तेत. ज्या गडबडीत ते बॅगा बिगाचे व्हिडिओ आता आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतात.